नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला शेतीच्या विषयी सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. विहिरीचे, बोरवेलचे असे भरपूर प्रकारचे व्हिडिओ मित्रांनो शेतकरी मित्रांसाठी मी टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्याच्याबद्दल आपल्याला हे गुगल ॲडसन पिन आलेला आहे. तर ह्या प्रकारे बघू शकताय गुगल AdSense. तर ह्या प्रकारे असा पिन असतोय मित्रांनो. ह्याच्यामध्ये आतमधून माझ्या साईडला इकडून पिन आहे आणि एक साईड असं पेपर असतोय आणि इकडल्या साईडनं पिन असतोय एक पण. तर मित्रांनो, हे पहिल्यांदा आलं तर असं असते, ह्या प्रकारे असं असते. तर हे बघू शकताय गुगल ॲडसन पिन. तर तुम्हाला नाव पण दिसतंय, बघू शकताय. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं हे आपल्याला आले. तर चला तुम्हाला दाखवतो, हे फाडलेलं आहे आपण पहिलंच, तर तुम्हाला दाखवतो कसं कसं असतंय ते ह्याचं. तर ह्याच्यावर नाव काय काय असते तुम्हाला सांगतो. तर हे येत आहे बघा स्पीड पोस्टानं. तर पहिले तर ही येत आहे बघा Corporate Park CTST of Western Express Highway, Goregaon East, Mumbai. तर मुंबईला येतं आहे मित्रांनो हे पहिल्यांदा आणि नंतर तिथून आपल्याला इकडं पार्सल होऊन आपल्यापर्यंत पोहोचतंय. तर मित्रांनो, इथं बघू शकता ही स्पीड पोस्ट असं इथं लिहिलेलं आहे, बघू शकता ही स्पीड पोस्ट. इथं आपलं ही इथं बघू शकता ही नाव पण आहे इथं. तर तुम्हाला नाव पण वाचून दाखवतो, बघू शकता इथं. तर हे बघू शकता उत्तरेश्वर शिवाजी चाटे आणि आपला पोस्ट आणि आपलं तालुका, जिल्हा असं आणि आपलं पिनकोड असं सगळं असतं ह्याच्यामध्ये दिलेलं. तर आपला बघा उत्तरेश्वर शिवाजी चाटे, केकनवाडी हे आपलं नाव झालं, गावाचं नाव केकनवाडी, तालुका केज आपला आणि म्हणजे जिल्हा बीड आणि राहणार केकनवाडी खाली अजून येते आणि महाराष्ट्र आणि त्याच्यामोरी लगेच आपला पिनकोड येतो की जे की 431517 असा आहे. तर मित्रांनो, इथे एक नंबर असतो त्यांचा, तर ही खाल्ला, तर ह्या नंबरचं काय विशेष नाही असं. आणि ह्या पाठीमागून इकडून बघा गुगल AdSense ह्या प्रकारे असं नाव असते आणि इथं 0.420 असं लिहिलेलं आहे इथं बोटापाशी माझ्या. तर मित्रांनो, एवढंच आहे इकडून तर. आणि आतमधल्या बाजूनं दाखवायचं झालं तर एक साईड ह्या प्रकारे असं कोरा असते आणि एक साईड असं लिहिलेलं असते. हे बघू शकता, हे असं ही एक साईड असं लिहिलेलं असते. तर तुम्हाला दाखवतो की काय काय असते ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, गुगल AdSense असं नाव आहे ह्याच्यामध्ये. तर your personal identity number pin, तर पिनकोड आहे आपला ह्याच्यात. तर sign in to your AdSense आणि AdSense अकाउंटला गेल्यानंतर बनवल्यानंतर गो टू पेमेंटच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तिथं व्हेरिफिकेशन चेकमध्ये जायचं. तिथे एक ऑप्शन डबल येते, 3 नंबर पुन्हा एंटर पिन करायचं त्याच्यामध्ये. तर पिनकोड तुमचं जे ॲड्रेस व्हेरिफिकेशन जे असते तर ती ह्याच्यामुळंच पूर्ण होतं. म्हणजे हे पिनकोड जर टाकला तुम्ही तर ह्याच्यामधून तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं आहे आणि नंतर सक्सेसफुल होतं आहे. नंतर आपलं बँक जोडायची राहते फक्त. तर मित्रांनो, पुन्हा नंतर खाली बघा, नोट दिली आणि "Please note that we will stop serving ads through your account if you do not use this pin. Verify your address within 4 month. Thanks." तर 4 महिन्याच्या आतमध्ये हे आपल्याला त्याच्यामध्ये हे आपला पिनकोड भरून घ्यायचा आहे मित्रांनो. तर इकडं पिनकोड आहे, तर त्याच्या खाली बघा नाव का म्हणजे त्यांनी लिहून दिलं असं, "This code is unique to your account, the payment address you want to verify. Please do not share this code with anyone else." म्हणजे ही कोड कोणाला सुद्धा सांगू नका असं त्यांनी सांगितलं आहे. And now that Google will never call you and ask for your code. तर हे कोड कोणालाही सांगायचं नाही मित्रांनो. हे कोड टाकून आपण व्हेरीफाय करून घ्यायचं आपलं अकाउंट. आणि मित्रांनो, हे झालं ॲडसनचं. तर मित्रांनो, हे AdSense येण्याच्या अगोदर आपल्याला एक हे असतोय, tax form असतोय. तर ते पण tax form आपल्या क्रोमच्या ब्राउझरवर जाऊन डेस्कटॉप साईटवर आपलं अकाउंट खोलून त्याच्यामध्ये ते tax form जे असतोय, तर ते ॲडसनमध्ये असतोय. तर AdSense आधीकर खोलून घ्यायचं. नंतर तिथे एक वरती tax form म्हणून नाव येतं आहे, तर त्या टॅक्स फॉर्मवरती क्लिक करून त्याच्यामध्ये टॅक्स भरायचं आहे. ते टक्केवारी असते. म्हणजेच कसं की पुढे चालून जर आपली कमाई समजा लाख 2 लाख रुपये असं महिन्या वाईज सांगतोय, तर अशी झाली किंवा 50,000, 60,000, 70,000 असं म्हणजे वरचेवर वाढत चालते. कारण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ जास्त असतात, त्याच्यामुळं आपली कमाई पण जास्त प्रमाणामध्ये नंतर नंतर वाढते. तर मित्रांनो, पुन्हा नंतर आपल्याला tax form भरला म्हणजे जास्त म्हणजे टॅक्स जास्त कटत नाही आणि आपला ती फायदा होतो आहे. तर पहिल्यांदा tax form भरणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपला शर्ट पण पांढरा आहे, त्याच्यामुळं हे जास्त दिसत नाही मित्रांनो तुम्हाला. तर ह्या प्रकारे आपलं गुगल AdSense आहे मित्रांनो, हे बघू शकताय. तर मित्रांनो, ते tax form भरून घेतल्यानंतर आपल्याला पुढली प्रोसेस म्हणजे आपले Google AdSense येत आहे. तर मित्रांनो, tax form जर नाही भरला का तर आपले पैसे अडकून राहतात अकाउंटला तसेच. तर tax form भरल्याशिवाय आपल्याला पैसे येत नाहीत मित्रांनो. तर सांगायचं झालं तर हे सगळ्या जनतेच्या प्रेमामुळं ही प्रत्येक जणाला येत असते Google AdSense pin. तर मित्रांनो, ही होता आजचं पिनविषयीचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आता एक नवीन अपडेट आलं आहे ह्याचं YT स्टुडिओमध्ये. तर त्याच्यामध्ये काय झालं की प्रत्येक जणाचं काही कायचं शॉर्ट चॅनल येतं आणि त्याच्यामध्ये एक दोन व्हिडिओ त्यांचे लॉंगचे असतात. तर मित्रांनो, त्यामध्ये काय झालं की आता YT स्टुडिओनं एक फीचर काढले असं. तर त्याच्यामध्ये काय झालं की आता जे शॉर्टचे व्हिडिओ आपण अपलोड करतो तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जे पहिले काय व्हायचं की आपला जे ही का म्हणजे वॉच टाईम आहे का ते काउंट होत नव्हता. तर मित्रांनो आता नवीन फीचरमध्ये काय झालं की ते जे आपले शॉर्टचे व्हिडिओ आहेत का तर त्याच्यामधलं ते वॉच टाईम आहे ते वॉच टाईम पण काउंट होणार आहे असं सांगण्यात आलं आहे. आणि वॉच टाईम काउंट कितीपर्यंत होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर 2000 घंटे इथपर्यंत वॉच टाईम काउंट होणार आहे. म्हणजेच शॉर्टमधून तुम्हाला 2000 घंटे वॉच टाईम पूर्ण घ्यायचा आणि शॉर्टमधून 2000 घंटे वॉच टाईम पूर्ण घेऊन तुम्हाला बाकीचा वॉच टाईम ही लॉंग व्हिडिओमधून पूर्ण करायचा. म्हणजेच कसं की सांगायचं झालं तर 2000 जर शॉर्टमधून झाला तर 2000 घंटे तुमचं एका व्हिडिओमधून पण होऊ शकतो. तर आपला एक व्हिडिओ 50,000च चालला आहे तर त्याच्यामधून आपल्याला जवळजवळ एक 2-2.5 हजाराच्या वरती आपला वॉच टाईम पूर्ण झाला आहे. 700 सबस्क्रायबर एका व्हिडिओचे आलेत. तर सांगायचा मुद्दा एवढाच की चाललं म्हणजे व्हिडिओ जर चालला तर 1 लाखपर्यंत गेला तर तुमचं वॉच टाईम टोटली कवर होऊन जाते. 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण होऊन जाते, तुमचे सबस्क्रायबर पण पूर्ण होऊन जाते. तर मित्रांनो ही होती आजची गुगल AdSense विषयीची माहिती. मित्रांनो आपले $20च्या जवळजवळ होत आलेत म्हणायचे, ह्या आठवड्यामध्ये होतील, कारण व्हिडिओ तेवढे चालणार. तर कसं असते की त्याचं पण एक हे असते की एखाद्या महिन्यामध्ये व्हिडिओ चालतात, डॉलर खूप बनतात आणि एखाद्या वेळेस काय होते की व्हिडिओ कमी जरी चालला तरी डॉलर जास्त होतात आणि जास्त व्हिडिओ चालला तरी कमी होतात. तर असं त्याचं हे असते, महिन्यावाईज असते म्हणायचं थोडक्यात. एखाद्या वेळी महिन्यामध्ये व्हिडिओ चालले तर जास्त चालते, एखाद्या महिन्यामध्ये कमी चालते, तर असं असते. तर असू द्या, तर तुमच्या प्रेमामुळे आपल्याला Google AdSense pin मिळाला मित्रांनो. आणि त्या दिवशी पण आपण एक व्हिडिओ टाकला होता तर त्याचा पण चांगला प्रतिसाद मिळाला. ह्याला पण म्हणलं आता चला तुम्हाला थोडीशी माहिती द्यावा गुगल AdSense विषयी, कारण AdSense येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आपल्याला एका 11 दिवसामध्ये आपल्यापर्यंत आलं होतं. तर मित्रांनो तुम्हाला हे जास्त करून दिसत नाही, कारण आपला शर्ट पण पांढरा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पहिल्यांदाच मी सांगितले. तर शेवटी बघून घ्या एकदा, हे अशा प्रकारे ॲडसनचं नाव असते, हे इकडून पण बघू शकताय. तर ह्या प्रकारे असं आहे, हे बघू शकता सगळं बघा, आपलं नाव हे सगळं आहे ह्याच्यावरती. तर असू द्या, तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आजची माहिती गुगल AdSense विषयी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपलं तर ओकेमध्ये डन झाले. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा की तुमचं चॅनल वॉच टाईम किती झाला आहे आणि कुठपर्यंत आला आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि तुमचा पण Google AdSense pin लवकर येईल, काळजी करू नका. Thank you, take care, bye bye.